अ, इकून जा इकून. थांब ना, कुठं नाही ना, मी इथंच आहे ना. ए तिथं ते. हाय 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 हाय, थांबा थांबा, हाय हाय हाय, उभा राहिला उभा राहिला ते.
मित्रांनो, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि असा आपला जीव धोक्यामध्ये घालू नका. जीवन अनमोल आहे, हा जीव परत परत नाही, लक्षात ठेवा. जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाख, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. रामकृष्ण हरी.
अ, इकून जा इकून. थांब ना, कुठं नाही ना, मी इथंच आहे ना. ए तिथं ते. हाय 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 हाय, थांबा थांबा, हाय हाय हाय, उभा राहिला उभा राहिला ते.